नागपुरात काँग्रेसचा महत्त्वाचा नारा पाहायला मिळतोय. काँग्रेसचं हंड्रेडचं मिशन पाहायला मिळतंय. नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचं मिशन हंड्रेड हे नगरसेवक उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आखण्यात आलेलं आहे. काँग्रेसचे सर्व नेते आणि कार्यकर्ते हे एकसंध झालेत. नागपूर महानगरपालिका निवडणुकीमध्ये आता काँग्रेसमधील कोणतीही बंडखोरी उरलेली नाहीये. नामांकन अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी दहा माजी नगरसेवकांसह काँग्रेसच्या दीडशे जणांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतलेत. गेल्या एकोणीस वर्षांनंतर भाजपला महानगरपालिकेमधून सत्तेबाहेर काढून काँग्रेसला पुन्हा मिशन हंड्रेडद्वारे सत्तेत आणण्याचा निर्धार बंडखोरांनी अर्ज मागे घेऊन व्यक्त केला. तर दहा माजी नगरसेवकांसह काँग्रेसच्या दीडशे जणांनी ही माघार घेतलेली आहे. नागपुरात भाजपमध्ये बंडखोरांची सुद्धा एकंदरीतच ही मोठी आव्हानाची रणनीती सुद्धा पाहायला मिळतेय. अधिकची माहिती जाणून घेऊया. संजय तिवारी आपल्यासोबत आहे. संजय, एकंदरीतच नागपुरातलं चित्र कसं आहे?
नागपूरमध्ये एक एकीकडे जेव्हा अनुशासित समजल्या जाणाऱ्या भारतीय जनता पक्षाचे कित्येक बंडखोर अजूनही रिंगणात कायम आहेत आणि दुसरीकडे काँग्रेसने मात्र अधिकांश बंडखोरांना अर्ज मागे घ्यायला लावण्यात यश मिळवलं आहे आणि त्यांनी तर दावा केलेला आहे की त्यांचे सगळेच बंडखोर आता माघारी परतले आहेत आणि अधिकृत उमेदवारांसाठी काम करणार आहे असं चित्र दिसतंय. भारतीय जनता पक्षाला अनुशासित पक्ष आपण समजतो, मात्र भारतीय जनता पक्षाचं जे माहेरघर आहे किंवा बालेकिल्ला आहे त्या नागपूर शहरामध्येच बंडखोरी अजूनही कायम आहे. कित्येक महत्त्वाचे बंडखोर जसे की माजी महापौर अर्चना डेहनकर यांचे पती विनायक डेहनकर यांच्यासह कित्येक अजूनही रिंगणात कायम आहेत. अर्थातच काल आपण बघितलं की किसन गावंडे आणि अन्य जे आहेत बंडखोर त्यांनी आपल्या पक्षाच्या दबावाखाली अर्ज मागे घेतला. किसन गावंडे यांना तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी घरीच डांबून ठेवलं होतं, मात्र परिणय फुके त्यांनी तिथे पोहोचले आणि त्यांनी त्यांना घेऊन त्यांचा अर्ज मागे घ्यायला लावला. मात्र कित्येक महत्त्वाचे बंडखोर अजूनही कायम आहेत आणि त्यामुळे भाजपची डोकेदुखी वाढली आहे.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.